नमस्कार फ्रेंड्स, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. फ्रेंड्स, आता मी आहे शिवडीला आणि आज आहे सॅटर्डे आणि मी माझं काम उरकलं आणि म्हटलं मच्छी मार्केटमध्ये जाऊया. शिवडी मच्छी मार्केट तुम्हाला माहिती आहे का? इथे shivdi मार्केट आहे आणि तिथे वेगवेगळ्या प्रकारची सुकी सुकी मच्छी ती पाहण्यासाठी मी चालले. आणि इतर ठिकाणी ही मच्छी महाग असते, पण इथे तुम्हाला बऱ्यापैकी म्हणजे अगदी स्वस्त दरात मच्छी मिळते. तर मग जाऊया आपण मच्छी घ्यायला, कारण मच्छी पण ना, सुकी पण मच्छी मला खूप खूप आवडते. कारण कसं असतं, घरी जेव्हा म्हणजे ओली मच्छी नसते ना, त्यावेळेला आपण घाईघाई ती सुकी मच्छी आपण मस्तपैकी झणझणीत करून खाऊ शकतो. तर तुम्ही खाता की नाही मला माहिती नाही, काही काही सबस्क्रायबर्स व्हेजिटेरियन पण असतील, पण जे नॉन व्हेजिटेरियन आहेत ना त्यांना नक्कीच आवडेल आणि इथे येऊन घ्या मच्छी. तर मग जाऊया आपण, चला माझ्यासोबत मच्छी घ्यायला. हे पहा, बाजूलाच आहे स्टेशन, shivdi station, आणि स्टेशनच्या बाजूचीच ही लेन आहे. म्हणजे स्टेशनच्या वेस्टला आपण म्हणू, शिवडी स्टेशनच्या वेस्ट लाईनला ही अशी लेन आहे आणि इथून सरळ जायचं आपण. इकडे तिकीट काउंटर आहे. आता इथे shivdi मार्केट फाटक आहे, तिथे फाटकाच्या बाजूलाच तिकडून मच्छी मार्केट चालू होतं. हे सर्व मोबाईलची दुकानं आहेत. माझ्यासोबत आलेले आहेत ॲडव्होकेट पैठणे. से हाय. नेहमी कोण नाही कोण असतं माझ्याबरोबर, आज पैठणे आलेले आहेत मस्त माझ्यासोबत सुकी मच्छी घ्यायला. ॲडव्होकेट पैठणे. पहा इकडे वेगवेगळ्या प्रकारची मच्छी आहे, तर आपण मच्छी घेऊया. चला, तुम्हाला कुठली कुठली घ्यायची तुम्ही पण घ्या. आवडते मच्छी तुम्हाला? नाही आवडत? तुम्ही खात नाही? थांबा. करली आहे, कर्दी कर्दी, जवळा, हे छोटे बोंबील आहेत, बघूया. बळे पण आहेत, वाकटी, सुके बांगडे घेऊया आपण. थांबा, आपल्याला ना क्लीन जवळा पाहिजे, क्लीन क्लीन क्लीन. या
बोलो.
जवळा, अरे वो क्लीन चाहिए, क्लीन. ये क्लीन वाला है क्या? क्लीन वाला जवळा. ये 50 का देना.
50 का नहीं आता.
अरे उस दिन लेके गई थी मैं, उस दिन लेके गई थी, बाकी भी ले रही हूँ ना.
70 रुपया पाव आएगा.
चलो चलो आगे जाते हैं, ये अभी से ही नाटक कर रहे हैं. चलो हाँ आगे जाते हैं.
ठीक है,
उस दिन लिया था, ऐसा नहीं होता है. हाँ हो या इकडे. हा बघा स्वच्छ आहे जवळा. बोंबील कैसे है? उस दिन यहाँ से ही लेके गई थी बराबर. ये साढ़े एक, ये कैसे बोला आपने? 450.
काय म्हणतात त्याला?
<laughs> वो पाव देना, पाव कुछ कम करके देना. हाँ 100 में देना. उस दिन लेके गई थी 100 में, आपकी आप ही के पास, आप ही के पास है, 100 में देना. वो बाकी भी ले रही हूँ ना मैं. त्या दिवशी तिकडेच घ्यायला गेलेली तेव्हा त्यांनी असंच केलं. मग पैठणे त्या दिवशी तिथेच घ्यायला मी गेलेली तेव्हा त्यांनी असं नाटक केलं, म्हणून मी तिथे घेतली नाही मच्छी, म्हणून मी इथे घेतलं.
हा,
आणि त्या दिवशी मला भाव माहिती आहे बरोबर, 100-100 रुपयाचं सर्व घेतलं होतं, म्हणून त्याच्याकडे घेतली नाही त्या दिवशी. इकडे घ्यायला या सर्वजण मच्छी, म्हणजे व्यवस्थितपणे मिळते. दिया हो. और क्या दोगे? वो छोटा मछली रहता है वो नहीं है क्या? हाँ वो भी देना. ते बघा ती मच्छी घेते. वो देना टेंगड़ी टेंगड़ी मच्छी. हम आप लोग क्या बोलते हो वो मच्छी को? हाँ वही वही देना. पाव देना, पाव. हाँ पाव देना. इधर भी है.
लय जोरात आहे.
सोडे पण आहेत. जवळा बघा किती स्वच्छ आहे ना, स्वच्छ एकदम जवळा. ये 50 का ही देना, उस दिन भी लेके गई थी मैं. हाँ ये 50 का.
वीडियो बना रहे हो क्या आप?
हाँ
यूट्यूब पे डालने आएगा?
मैं बोल रही हूँ सबको इन्हीं के पास लेके जाओ.
रहीम.
<laughs>
नाही, नाव सांगा नाही तर रहीम.
आपका नाम क्या है? नाम
रहमतुल्लाह डाल।
रहमतुल्ला ड्राई फिश. रहमतुल्ला ना, वहाँ पे लिखा है रहमतुल्ला ड्राई फिश. यहाँ से लेके जाओ, आपको सस्ता मिलेगा यहाँ पे.
यहाँ पे होलसेल का भाव रहता है। 320 का पैकेट है बोमिल है, 320 का पैकेट है, 300 से आएगा।
पैकेट कैसा है? 320 का है. कितना किलो है वो?
वो किलो से नहीं, 100 पीस है सैकड़े से।
सैकड़ा से है क्या?
हाँ, 100 पीस है,
अच्छा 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 अच्छा,
100 पीस।
100 पीस रहता है. इधर भी है. वरती पण नाव लिहिलंय रहमतुल्ला ड्राई फिश, यहाँ से लेके जाओ, सस्ता मिलेगा. <laughs> दिया हो गया.
सोडा भी दिखा दो, सोडा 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 400 से लेके 400 से लेके 400 रुपया किलो है, जैसे ले लो आप।
सोडा कैसा है?
500 रुपया किलो भी है, 600 रुपया किलो है, हाँ, 800 रुपया किलो भी है, 1000 रुपया भी है।
400 रुपये किलो, 500 रुपये किलो. और इसमें केमिकल नहीं रहता ना बोम्बिल में? लास्ट टाइम मैं किधर से उधर से लेके गई थी तो केमिकल था. केमिकल नहीं ना? ओके, केमिकल फ्री चाहिए. कितना हुआ मेरा? 250. ओके. ए सोडा ओरिजिनल है क्या? सोडा ओरिजिनल है?
हाँ, ओरिजिनल सोडा है, गाउटी भी है।
क्योंकि मेरी मामी बोलती थी कि कोई कोई बोलता है वो जो मुशी मछली रहती है ना, उसका उसका टुकड़ा सोडा बोल के देते हैं.
हाँ, वो मोती मछली, हाँ, वो मशीन से बनाते हैं।
नहीं नहीं, ये सोडा है ना, सोडा ही है, यानी कोलंबी का.
हाँ, वो सोडा ओरिजिनल है।
ओके, ये भी है, बांगड़ा भी है. कर दी.
350 रुपया किलो, 320 से आएगा। 350 रुपया किलो, 320 से आएगा।
320 में आएगा तो वैसा ही भाव है. एक काम करना, अभी कैसा 50 का आएगा क्या?
हाँ, आ जाएगा।
देना देना 50 का. कर्दी. आता अजून काय नको, बस झालं. तरी पण थोडंसं मार्केट फिरूया.
क्या?
मच्छी मार्केट. पैठणी तुम्हाला का पाहिजे काय मच्छी? हा, आवडत नाही मच्छी?
लय महाग म्हणतो, 300 रुपये म्हणतो, पैसे नाही, जाऊ दे.
हा, ते बघा तिकडे पण आहे, तिकडे पण आहे, बघूया जरा. हे बघा इकडे पण आहे, सुके बोंबील आहेत, जवळ आहे. ये कैसा है? 250 रुपये किलो. चला इकडे पण आहे बघा.
पैसे पण म्हणतो, पण पैशासारखी मच्छी नाही. 300 रुपये म्हणतो.
हे बघा इथे पण बोंबील कसे सुकत घातले, रस्त्यातच आहेत. हे बघा बोंबील, जवळा, मांदेली आहे बघा, तिला मांदेली पाहिजे. थांबा, मांदेली आहे.
मांदेली कैसे है? 200 रुपये. 50 का मिलेगा क्या? दे दो, 50 का दे दो. हे बघा, 200 रुपये किलो आहेत. मी 50 रुपयाची घेतली मांदेली. दे दे.
अरे ढंग से रे बच्चे, लग गए क्या? हा काय?
ए 50 का दे, 50 का पाव किलो. अच्छा है ना?
हाँ, अच्छा माल है.
बांगडा पण आहे. पैठणी घेऊ का तुम्हाला बांगडा?
नाही.
हे बघा, सुका बांगडा आहे, खारा बांगडा. आपण जवळ स्वच्छ आहे बघा किती. छुट्टी कभी रहता है? संडे के दिन नहीं मार्केट रहता है? ओके.
ये कैसा है बोंबील?
तुम्ही घेताय? विचारा विचारा कैसा है,
नाही नाही नको.
कैसा है बोंबिल ये? ये 400 रुपया. कम करेंगे तो कम करते हैं. लेने का है तो आ जाओ, कम करके मिलेगा. बरोबर आहे ना?
हाँ.
मराठीमध्ये बोलतोय. मराठी येते तुला? अरे वा, मग थोडी थोडी येते ना, बोलायचं मराठी, महाराष्ट्रामध्ये मराठी. हा, thank you thank you. शिकतोय तो मराठी बघा. असू दे, पण तो बोलला ना, तोडकं मोडकं बोलूनच येतं नंतर चांगला मराठी.
हाँ.
आता आम्ही कसं बोलतो हिंदी आहे की नाही तसं. मच्छी सगळीकडेच आहे, वाकटी पण आहे. जाऊ दे आता, आपल्याला वाकटी नको आहे. हे बघा, मोठी मोठी वाकटी आहे. नाही नाही, ही वेगळी मच्छी आहे. हे सुरमई वगैरे असेल, काय माहिती, काय माहिती नाही, सुरमई काहीतरी असेल.
ही कोणती आहे मच्छी?
हे बघा, इकडे पण आहे बोंबील. ही बघा, ही वाकटी आहे. पैठणी चला,
शादी में
पैठण्यांचे क्लायंट भेटले वाटते.
क्या है इसीलिए बुलाया क्या? हाँ.
हो, क्लायंट भेटले तुमचे, क्लायंट भेटले. चला.
हाँ.
हा, हाय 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 हाय. हा हा हा. हे बघा, हे गोडे मासे, आम्ही नाही खात. हे मिठा मछली है, मीठा मछली.
कतला कतला सुपर कौन सा है मच्छी है? कतला है ना?
रोहू है ना, लेकिन ये जो मछली है ना, हम खाने जाएंगे ना तो कैसा मालूम है, कड़वा लगता है, क्योंकि हमको खाने की आदत नहीं है ना. हम कैसे समुंदर का मछली खाते हैं, समुद्रातले मासे खातो आम्ही. माहिती आहे का पैठणे, हे जर मासे आपण खायला गेलो ना, मी जर खायला गेली ना, तर ते मासे आहे ना कडू लागतात, टेस्ट आहे ना कडू लागते.
नाही, आमच्याकडे आम्ही चालतात हे आम्हाला.
नहीं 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 नहीं, मैं नहीं खाती, खाती नहीं यानी आदत नहीं ना खाने का, इसमें नमक नहीं रहता है.
चला,
चला, इकडे नाश्ता आहे इकडे.
हे बघा इथे पण आहे मच्छी, मच्छी मार्केट, सुकी मच्छी मार्केट आहे. बघा इथे पण खूप सारी मच्छी आहे.
आता एडिटिंग करणार ना त्याच्यात?
आता एडिटिंग करणार. हे बघा, अरे ते छोटं पिल्लू बघा किती मस्त आहे,
नवीन नवीन पिल्लू झालेले.
छान.
कितना दिन का है वो? 3 दिन का, 2 दिन?
2 दिन।
हा हा, म्हणून तर म्हणलं ना.
2 दिन का है या? हाँ, बकरा ये मेल है या फीमेल है?
फीमेल।
फीमेल है वो.
<laughs> ते चेहरा एकदम.
अच्छा.
सोफिया नाम है।
क्या सोफिया नाम भी रखा, अरे वाह.
सोफिया।
और इसका नाम क्या?
चंचल।
मम्मी का चंचल. चंचल, वो चंचल है क्या? चंचल इधर उधर जाती रहती है क्या?
इधर ही होती है बाजार में क्या।
ओ बड़े वाकटी बघा कशी लावली आहे मस्त तोरण सारखी. किसको किसको कौन है?
गया छुप गया।
किधर गया वो? वो भाग गया, शर्मा गया, शर्मा गया वो, शर्माता है वो, ऐसा शर्माना नहीं चाहिए <laughs> है, लेकिन वो शर्मा गया ना, भाग गया वो, क्या मालूम किधर है, छुप गया, छुप गया वो. ते बघा किती सर मोठं आहे मच्छी मार्केट.
हा, फार तिथपर्यंत आहे शेवटच्या.
हा ते बघा. चला इथे चिकन पण आहे बघा. या मानाने आपण इथे इतर ठिकाणी जातो ना तर एवढी स्वस्त मच्छी नाही मिळत.
हा, अनेक प्रकारचे व्हरायटी आहे.
हा इथे वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी आहेत.
बोंबील लई जास्त आहेत. ते आपलं सुकट पण लई प्रकारचे आहेत.
हो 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 हो. चला मार्केट संपलं.
हा, त्याने कसं व्यवस्थित त्याने कसं माल लावला असं आहे ना व्यवस्थित.
हे बघा इथे पण वेगळ्या प्रकारची डोमी वाटते, काय माहिती. तर फ्रेंड्स कधी तुम्हाला मच्छी घ्यायची झाली ना तर इकडे या, अगदी स्वस्त मच्छी मिळते आणि कसं मोठं मार्केट आहे आणि तर नक्की या इकडे घ्यायला.
शिवडी मच्छी मार्केट.
आणि कसं असतं ते किंमत सांगतात, छोटं मांजर आहे ते किंमत सांगतात, पण तुम्हाला जर मच्छी घ्यायची असेल तर तुम्ही सगळीकडे फिरा आणि रेट कमी करू शकता, ते देतात कमी करून.
अरे अरे अरे, मांजरीचं पीठ.
तर नक्की या मच्छी घ्यायला. तर मी हा व्हिडिओ इथे स्टॉप करते.
पण आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.